फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीने दंड थोपटले. फुरसुंगी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आज भेकराईनगर येथे आम आदमी पार्टीचे उमेदवार यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक लढवणार असल्याची माहिती सहकार लाईव्ह न्यूज चॅनेलला दिली.
अ, तर आपल्याला आम आदमी अ, पार्टी हे इलेक्शन जसं सांगितलं त्याप्रमाणे पूर्ण क्षमतेने पूर्ण उमेदवार उतरवणार आहेत. तरी आपल्या परिसरामधील जे इच्छुक उमेदवार उमेदवार आहेत, ज्यांना ज्यांची इच्छा आहे की आम आदमी पार्टीसारखा विकास घडवून आणायचा आहे आणि आपल्या फुरसुंगी उरुळी देवाच्या परिसराचा अ, प- परिसर भ्रष्टाचारमुक्त आणि सुशासन अ, युक्त करायचा असेल, अशा उमेदवारांना जर काही तिकिटाची अडचण असेल किंवा त्यांना तिकिटाची अपेक्षा आहे परंतु प्रस्तावित पक्षांना त्यांना तिकीट मिळत नाही आहे आणि अ, ते पूर्णपणे आमच्या कसोटीमध्ये उतरत असतील, अशा उमेदवारांनी अ, आमच्याशी लवकरात लवकर संपर्क साधावा. त्यांची पूर्णपणे अ, चाचपणी करून आम्ही त्यांना ए बी फॉर्म किंवा तिकीट देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि त्या आज या पत्रकार परिषदेनिमित्त आपण सर्व पत्रकार आलात आणि आपल्या वेळात वेळ देऊन ही पत्रकार परिषद अ, पूर्णपणे पार पडली, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.